राज्याच्या राजकारणातून आताची महत्त्वाची बातमी, राज ठाकरे यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाला सर्वात मोठा धक्का. राज ठाकरेंनी दिलेल्या उमेदवारानेच चक्क उद्धव ठाकरेंच्या सभेत येऊन ठाकरेंना पाठिंबा दिला, ठाकरेंच्या उमेदवाराला सुद्धा पाठिंबा दिला. नेमकं काय झालंय ते बघण्याअगोदर जर चॅनलवर नवीन असाल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. तर मित्रांनो, महत्त्वाची बातमी अशी आहे की राज्यात अनेक ठिकाणी जे जे अधिकृत उमेदवार दिले आहेत त्यांनी दुसऱ्या आपल्या स्पर्धकालाच पाठिंबा दिलेला आहे. अमरावतीमध्ये सुद्धा तशी घटना घडल्यानंतर आता मनसेच्या उमेदवाराने सुद्धा असंच केलं आहे. अमरावती जिल्ह्यात सुद्धा महाशक्तीच्या उमेदवाराने महाविकास आघाडीच्या उमेदवाराला पाठिंबा दिला. तसंच राज ठाकरेंचे अधिकृत उमेदवार नाशिक जिल्ह्यातील नांदगावचे अधिकृत उमेदवार अकबर सोनावाला यांनी ठाकरेंचे उमेदवार गणेश धात्रक यांना जाहीर सभेत पाठिंबा दिला आणि उद्धव ठाकरेंच्या हस्ते शिवबंधन बांधून शिवसेनेत पक्षप्रवेश केल्याने एकच राजकीय खळबळ नाशिक जिल्ह्यात उडालेली आहे. आणि राज ठाकरेंच्या उमेदवारांनीच पाठिंबा दिल्याने आता गणेश धात्रक हे ठाकरेंचे शिलेदार शंभर टक्के विजयी होतील अशी जोरदार चर्चा नाशिक जिल्ह्यात आणि नांदगाव मतदारसंघात झालेली आहे. त्यामुळे आता येणाऱ्या काळात पुढे आणखी कोणते उमेदवार कोणाला पाठिंबा देतात याकडे सुद्धा लक्ष लागलेलं आहे. याच सभेत अजूनही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राज्याचे सरचिटणीस यांनी सुद्धा ठाकरेंच्या उपस्थितीत प्रवेश केल्याने राज ठाकरेंना हा दुहेरी झटका मानला जातो. त्यामुळे येणाऱ्या काळात ठाकरेंच्या अशा अनेक सीट येतील व ठाकरेंचा भगवा नाशिकमध्ये सुद्धा फडकेल यात काही शंका नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं या बातमीविषयी? यामुळे ठाकरेंची ताकद वाढेल का? आपण आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.